नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात प्रति लिटर दोन रुपयांची कपात, नवे दर आजपासून अस्तित्वात. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विरोधक अद्यापही आक्रमक, विधिमंडळाच्या कामकाजावर तिसऱ्या दिवशीही बहिष्कार. वाळू माफियांना प्रतिबंध करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना व्यापक अधिकार देणारं विधेयक विधानसभेत संमत. भूसंपादन विधेयक आणि वन रँक वन पेन्शनच्या मुद्द्यावर ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांची येत्या गांधी जयंतीपासून बेमुदत उपोषणाची घोषणा. तणावग्रस्त हर्सुलमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी पोलिसांना सहकार्य करण्याचं पालकमंत्र्यांचं आवाहन. आणि तिसऱ्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात भारतीय महिला संघाचा न्यूझीलंडवर तीन गडी राखून विजय, मालिका मात्र गमावली. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात प्रति लिटर दोन रुपयांची कपात करण्याचा निर्णय काल तेल कंपन्यांनी जाहीर केला असून नवे दर आजपासून अस्तित्वात आले आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाचे उतरलेले दर आणि रुपया डॉलरच्या विनिमयात झालेली सुधारणा या पार्श्वभूमीवर तेल कंपन्यांनी हा दरकपातीचा निर्णय जाहीर केला आहे. इराण आणि अमेरिका यांच्यात झालेल्या अणुसहकार्याच्या घोषणेनंतर कच्च्या तेलाच्या किमती खाली आल्या. पेट्रोल आणि डिझेलच्या दरांमध्ये जुलैमध्ये दुसऱ्यांदा ही कपात करण्यात आली. आजपासून मुंबईत पेट्रोलचा दर चौऱ्याहत्तर रुपये बावन्न पैशांवरून एकाहत्तर रुपये सत्त्याण्णव पैसे तर डिझेलचा दर सत्तावन्न रुपये चौसष्ट पैशांवरून पंचावन्न रुपये पंधरा पैशांवर आला आहे. राज्य विधिमंडळात काल तिसऱ्या दिवशीही शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विरोधक आक्रमक राहिले. या मुद्द्यावरून विधान परिषदेत प्रचंड गदारोळ झाल्यानं सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. विधानसभेतही शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि गिरणी कामगारांना न्याय देण्याच्या मागणीवरून गोंधळ झाल्यानं कामकाज दोन वेळा स्थगित झालं. विधानसभेत अखेर सरकारच्या भूमिकेचा निषेध करत काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सदस्यांनी कामकाजावर बहिष्कार घातला. काल विरोधकांच्या अनुपस्थितीतच दुष्काळी परिस्थितीवर सभागृहात चर्चा झाली. शेतकऱ्यांच्या दुरवस्थेला आघाडी सरकारच जबाबदार असल्याचा आरोप भाजपाचे आमदार अनिल गोटे यांनी केला. मात्र शेतकऱ्यांचं कर्ज माफ व्हायला हवं असा सूर शिवसेनेचे गुलाबराव पाटील यांनी लावला.
सरसकट कर्जमाफी शक्य नसेल तर काहीतरी दिलासा द्यावा असंही पाटील म्हणाले. एका बाजूला कर्जमाफीच्या मुद्द्यावर काँग्रेस राष्ट्रवादीच्या सदस्यांनी बहिष्कार घातलेला असताना दुसरीकडे शेतकऱ्यांच्या सद्यस्थितीबाबत सभागृहात संध्याकाळी उशिरापर्यंत चर्चा झाली. विधान परिषदेत यासंदर्भात विरोधी पक्षाच्या वतीनं सुनील तटकरे यांनी स्थगन प्रस्ताव मांडला. सरकार कर्जमाफी करणार नाही तोपर्यंत कामकाज चालू देणार नाही असा इशारा त्यांनी दिला. कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी सरकारच्या वतीनं बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, मात्र विरोधकांनी आक्रमक होत हौद्यात उतरून फलक झळकावत सरकारविरोधी घोषणा दिल्यानं प्रचंड गदारोळ झाला. त्यामुळे कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. राज्यातल्या वाळू माफियांना प्रतिबंध करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना अधिक अधिकार देणारं महसूल सुधारणा विधेयक काल विधानसभेनं मंजूर केलं. या विधेयकानुसार अवैध वाळू उपसा करण्याच्या प्रक्रियेत असणारी यंत्रसामुग्री, अवैध वाळू वाहतूक करणारी वाहनं आणि अशा वाळूचा साठा जप्त करण्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेत. जप्त केलेल्या अवैध वाळू प्रकरणी सध्या असणाऱ्या दंडाच्या रकमेत देखील वाढ करण्यात आली आहे. वाळू माफियांना एमपीडीए अर्थात संघटित गुन्हेगारीचं कलम लावण्यासाठीचं स्वतंत्र विधेयक लवकरच आणलं जाईल असं खडसे यांनी या विधेयकावरील चर्चेच्या उत्तरात काल सांगितलं. भूमी अधिग्रहण विधेयक आणि वन रँक वन पेन्शन ही योजना तत्काळ लागू करावी या मागण्यांसाठी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे दोन ऑक्टोबरपासून नवी दिल्लीतल्या रामलीला मैदानावर बेमुदत उपोषणाला बसणार आहेत. राळेगण सिद्धी इथे अण्णा हजारे यांनी काल ही माहिती दिली. हजारे हे स्वतः माजी सैनिक आहेत. वन रँक वन पेन्शन हा मुद्दा कोणत्या स्वरूपात सरकारसोबतच्या चर्चेत उपस्थित करता येईल याबाबत त्यांनी काल राळेगण सिद्धी इथे सैन्य अधिकाऱ्यांशी चर्चा केली. सव्वीस जुलैला शहीद दिनी नवी दिल्ली इथे अण्णा हजारे यांच्या हस्ते शहीदांच्या माता आणि पत्नींचा सन्मान करण्यात येणार आहे. त्यानंतर भूमी अधिग्रहण विधेयक आणि वन रँक वन पेन्शन या मुद्द्यावरून देशभर शेतकरी आणि सैनिकांचे मोर्चे काढणार असल्याची माहिती अण्णा हजारे यांनी यावेळी दिली. नाशिकमधल्या हर्सुल गावात शांतता प्रस्थापित होऊन इथले व्यवहार सुरळीत व्हावेत यासाठी ग्रामस्थांनी पुढाकार घेत पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहन नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी केलंय. हर्सुल इथल्या तणावग्रस्त भागाची काल पाहणी केल्यानंतर गावकऱ्यांशी बोलताना त्यांनी हे आवाहन केलं. गावातल्या दैनंदिन उद्योगांवर लोकांचा उदरनिर्वाह अवलंबून असल्यामुळे शांतता प्रस्थापित करण्यासाठी सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि युवकांनी प्रयत्न करावा. येणारे सण आणि कुंभमेळा लक्षात घेऊन ग्रामस्थांनी गुण्या गोविंदानं राहावं असं आवाहन महाजन यांनी यावेळी केलं. गावात झालेल्या नुकसानीचे त्वरित पंचनामे करून पूर्ण चौकशीअंती दोषींवर कडक कारवाई करावी असे निर्देशही महाजन यांनी यावेळी अधिकाऱ्यांना दिले. राज्य शासनानं संमत केलेल्या लोकसेवा हक्क विधेयकाचं महासंघ स्वागत करत असून शासनानं आमच्या अडचणी सोडवाव्यात अशी अपेक्षा राजपत्रित अधिकारी महासंघाचे संस्थापक ग दी कुलथे यांनी काल नागपुरात व्यक्त केली आहे. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाची काल नागपुरात बैठक झाली, त्यावेळी कुलथे बोलत होते.
केंद्राप्रमाणे सेवानिवृत्तीचं वय साठ करणं, राजपत्रित अधिकाऱ्यांची सर्व पदं भरणं, अधिकाऱ्यांच्या पाल्यांची अनुकंपा तत्वावर नेमणूक करणं अशा मागण्यांसह एकोणतीस जुलैला लक्षवेध दिनाचं निदर्शनं करणार असल्याचं कुलथे यांनी सांगितलं. पारदर्शी अधिकाऱ्यांच्या निर्मितीसाठी पगारात भागवा अभियान सुरू करण्यात येणार असल्याचंही ते म्हणाले. पगारात भागवा अभियानामुळे भ्रष्टाचाराला आळा घातला जाईल असंही त्यांनी सांगितलं.
समतोल विकास व्हावा, देशाचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून अधिकारी महासंघाने भ्रष्टाचार निर्मूलनासाठी आणि विकासासाठी कार्यसंस्कृती अभियानाचा भाग म्हणून पगारात भागवा हे अभियान सुरू केलेलं आहे.
जागतिक युवक कौशल्य विकास दिनाचं औचित्य साधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काल महत्वाकांक्षी कौशल्य विकास योजनेचा शुभारंभ नवी दिल्लीत झाला. राज्यातही काल विविध ठिकाणी कौशल्य विकास दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. महाराष्ट्रात कौशल्य विकासाला मोठा वाव असून राज्यात नवं युग सुरू होत असल्याचं प्रतिपादन कौशल्य आणि उद्योजकता विकास मंत्री रणजित पाटील यांनी काल मुंबईत व्यक्त केलं. राज्यात प्रमोद महाजन कौशल्य विकास मोहीम राबवण्यात येत असून त्यातून असंघटित आणि अविकसित क्षेत्रातल्या तरुणांना विविध कामांचं प्रशिक्षण देण्यात येईल. या मोहिमेत राज्यातल्या विविध भागातल्या उद्योगांनाही सहभागी करून घेण्यात येईल अशी माहिती पाटील यांनी यावेळी दिली. मुंबईतल्या कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूटच्या वतीनं कौशल्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. पंतप्रधान कौशल्य विकास योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या व्यवसायांचं प्रशिक्षण देण्याची योजना कोहिनूरनं आखली आहे. यावेळी राज्यपाल चे विद्यासागर राव, कोहिनूर समूहाचे संस्थापक डॉक्टर मनोहर जोशी आणि इतर मान्यवरांनी शिबिरार्थींना मार्गदर्शन केलं. उस्मानाबाद इथेही शहरातील सर्व तांत्रिक आणि व्यावसायिक शिक्षण घेणारे विद्यार्थी, शिक्षक, उद्योजक आणि व्यापाऱ्यांना या विकास योजनेची माहिती देण्यासाठी विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विविध विषयातील तज्ज्ञ व्यक्तींनी शिबिरार्थींना मार्गदर्शन केलं. हिंगोली इथं जिल्हाधिकारी कार्यालयात कौशल्य विकास आणि उद्योजकता या विषयावर कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. स्थानिक साधनसामुग्री आणि कौशल्य विकासासह मनुष्यबळाचा वापर करून उद्योजकता विकास साधावा आणि त्यातून आपलं कुटुंब, गाव, राज्य आणि राष्ट्राचा विकास करावा असं आवाहन यावेळी जिल्हाधिकारी तुकाराम कासार यांनी केलं. या कार्यशाळेत प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेच्या शुभारंभाचं थेट प्रक्षेपण दाखवून औद्योगिक विकास, रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी याबाबत उपस्थित मान्यवरांकडून मार्गदर्शन करण्यात आलं. पुण्यातल्या उद्योग महासंघाच्या कार्यालयात कौशल्य विकास कार्यक्रम राबवण्यासंदर्भात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. महासंघातर्फे ही मोहीम जिल्हा आणि राज्य पातळीवर राबवण्यात येणार असून आदिवासी आणि इतर भागातल्या युवकांना औद्योगिक प्रशिक्षण देण्यात येणार आहे असं महासंघाचे श्रीरंग ढवळे यांनी यावेळी सांगितलं.
नागपुरातही विभागीय आयुक्त कार्यालयाच्या सभागृहात जिल्ह्यातील उद्योग संघाच्या प्रतिनिधींबरोबर सुसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उद्योग क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करून युवकांना रोजगार प्रदान करणाऱ्या उद्योजकांचा आयुक्त अनुप कुमार आणि जिल्हाधिकारी सचिन कुर्वे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. धुळे जिल्ह्यातही या निमित्तानं काल जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा कौशल्य विकास कार्यकारी समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. उद्योजकांना कुशल मनुष्यबळाची गरज असून जागतिक युवा कौशल्य दिनाच्या माध्यमातून तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील असं कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हाधिकारी ओमप्रकाश देशमुख यांनी यावेळी सांगितलं. तसंच प्रशिक्षण घेतलेल्या उमेदवारांना मान्यवरांच्या हस्ते रोजगार देणाऱ्या उद्योजकांकडून नियुक्तीच्या पत्रांचं वाटपही करण्यात आलं. जळगाव जिल्ह्यातही नांद्रा खुर्द इथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्ह्यातल्या युवा शेतकऱ्यांनी भारतात प्रसिद्ध असलेल्या केळ्यांच्या दर्जेदार आणि निर्यातक्षम उत्पादन वाढीसाठी केळी संशोधन केंद्राचं वेळोवेळी मार्गदर्शन घ्यावं असं आवाहन यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष केळी संशोधन केंद्राचे शास्त्रज्ञ एन व्ही शेख यांनी केलं. काँग्रेसच्या उमेदवार उषा मेंढे आणि भाग्यश्री गिलोरकर यांची काल अनुक्रमे गोंदिया आणि भंडारा जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्रेपन्न सदस्यांचा गोंदिया जिल्हा परिषदेत उषा मेंढे यांना तेहतीस मतं पडली, तर भंडारा जिल्हा परिषदेत भाग्यश्री गिलोरकर यांना एकोणचाळीस मतं पडली. गोंदिया जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षपदी भाजपाच्या रचना गहाणे तर भंडारा जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश डोंगरे निवडून आले. सामान्य जनतेला भेडसावणाऱ्या आरोग्याच्या समस्या दूर करण्यासाठी शिवसेनेच्या दक्षिण मुंबई विभागातर्फे राबवण्यात येणाऱ्या शिवराज्य आरोग्य मोहिमेचा शुभारंभ शिवसेनेचे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आला. या मोहिमेद्वारे रक्तदाब, मधुमेह अशा आजारांची चाचणी लोकांच्या घरी जाऊन करण्यात येणार असून या चाचण्यांचा वैद्यकीय अहवालही त्यांना घरपोच करण्यात येणार आहे. ज्या कुटुंबांची आर्थिक परिस्थिती हलाखीची असेल त्यांना या योजनेतून मोफत औषधं पुरवण्यात येतील असंही आदित्य ठाकरे यांनी सांगितलं. ठाकरे यांच्या हस्ते काल चाचणी उपकरणाचं वाटप विभागातल्या शाखा प्रमुखांना करण्यात आलं. महाराष्ट्रातल्या शालेय विद्यार्थ्यांना लागणाऱ्या सुमारे अकरा कोटी पाठ्यपुस्तकांच्या छपाईचं संपूर्ण काम फक्त राज्यातल्या मुद्रकांना देऊन मुद्रण व्यवसाय जगवण्याचं आवाहन मुंबई मुद्रक संघानं काल सरकारला केलंय. राज्यातल्या मुद्रण व्यवसायाची स्थिती गेल्या दोन तीन वर्षापासून अत्यंत बिकट आहे. अशावेळी पाठ्यपुस्तकांच्या छपाईचं काम अन्य राज्यांकडे न देता ते राज्यातल्या मुद्रकांना मिळाल्यास त्यांना दिलासा मिळेल असं मुद्रक संघाच्या अध्यक्ष मेधा विरकर यांनी काल एका पत्रकार परिषदेत व्यक्त केलं. यंदा अकरा कोटी पाठ्यपुस्तकांपैकी सुमारे सहा कोटी पंच्याऐंशी लाख प्रतीच्या छपाईचं काम महाराष्ट्रातल्या तर सुमारे दोन कोटी तेवीस लाख प्रतीच्या छपाईचं काम परराज्यातल्या मुद्रकांकडे सोपवण्यात आलं होतं. हे संपूर्ण काम राज्यातल्या मुद्रकांना मिळालं तर वाहतूक खर्च तसंच अधिकाऱ्यांच्या प्रवास खर्चात आणि वेळेत बचत होईल. या संदर्भात मुद्रक संघानं शालेय शिक्षण मंत्र्यांची भेट घेऊन जातीनं लक्ष घालण्याचं निवेदन दिलं असून त्याच्या प्रती मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्र्यांना पाठवल्या असल्याचंही त्या म्हणाल्या.
मेक इन महाराष्ट्र ही घोषणा यशस्वी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आमच्या आवाहनाला अपेक्षित प्रतिसाद द्यावा, असंही विरकर यावेळी म्हणाल्या. क्रिकेट. भारत आणि न्यूझीलंड महिला क्रिकेट संघादरम्यान बंगळुरू इथं झालेल्या तिसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात भारतीय संघानं तीन गडी राखून न्यूझीलंडवर विजय मिळवला. प्रथम फलंदाजी करताना न्यूझीलंडच्या महिला संघानं वीस षटकात आठ बाद एकशे सव्वीस धावा केल्या. भारतातर्फे राजेश्वरी गायकवाडनं सर्वाधिक म्हणजे तीन गडी बाद केले. या लक्ष्याचा पाठलाग करताना भारतीय महिला संघानं एक षटक आणि तीन गडी राखत विजय मिळवला. भारतातर्फे वेदा कृष्णमूर्तीनं एकोणीस चेंडूत सहा चौकारांसह चौतीस धावा केल्या. हा सामना जिंकला असला तरी आधीचे दोन सामने गमावल्यामुळे भारताला ही मालिका एकशे बावन्न अशी गमवावी लागली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात प्रति लिटर दोन रुपयांची कपात, नवे दर आजपासून अस्तित्वात. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विरोधक अद्यापही आक्रमक, विधिमंडळाच्या कामकाजावर तिसऱ्या दिवशीही बहिष्कार. वाळू माफियांना प्रतिबंध करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना व्यापक अधिकार देणारं विधेयक विधानसभेत संमत. भूसंपादन विधेयक आणि वन रँक वन पेन्शनच्या मुद्द्यावर ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांची येत्या गांधी जयंतीपासून बेमुदत उपोषणाची घोषणा. तणावग्रस्त हर्सुलमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी पोलिसांना सहकार्य करण्याचं पालकमंत्र्यांचं आवाहन. आणि तिसऱ्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात भारतीय महिला संघाचा न्यूझीलंडवर तीन गडी राखून विजय, मालिका मात्र गमावली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.